नमस्कार मित्रांनो, मी सुदीप आणि आता उद्या बेडगचं एक लाख एकवीस हजारचं मैदान आणि त्या संदर्भात आता हे व्हिडिओ असणार आहे. तर आता अनेकांना उत्सुकता असते की उद्या बैल नेमकी कुठली कुठली पळणार. तर ग्रुपवर अनेक मेसेज फिरायला लागले आहेत की ही पैर आहे, ते पैर आहे. तर पैरं काय आपण सांगणार नाही, कारण ते आपण कधीच सांगत नाही. पण बैल कुठली कुठली पळणार आहेत हे नक्कीच तुम्हाला सांगतो, जेणेकरून अं, तुमचा आवडता बैल पळतेला तुम्हाला बघायला उद्या यायला नक्कीच आवडेल. तर जरा लेट झाला, हे सकाळीच व्हिडिओ करायला पाहिजे होतो, जेणेकरून अं, आपापल्या कामांचं नियोजन करून अं, तुम्हाला येणं सोयीचं पडेल. पण काय हरकत नाही, हे काय लेट होणार नाही. आता थोड्या वेळात हे व्हिडिओ अपलोड होईलच. त्या हिशोबाने तुम्ही उद्या दुपारी मैदान आहे, त्यामुळं त्या काम त्या हिशोबाने कामाची व्यवस्था लावा. तर आता बैल कुठली कुठली आहेत ती सांगतो. तर उद्या संदीपदादा पाटील यांचा कोल्हापूर हरण्या पळणार आहे. त्याचप्रमाणे बावदादांचा हेलिकॉप्टर बैजा सकट पळणार आहे. त्याचप्रमाणे बोंद्रे सरकार यांचा बुलेट छब्या पण पळणार आहे. अं, शिवाजी मेटकरी यांचा सांगोल राजा पण पळणार आहे. पाटील डेरी म्हणजेच अं, राजूदा पाटील यांचा ब्रेकफेल बैजा पण पळणार आहे. त्याचप्रमाणे हर्षदबाई यांचा बाशिंग बोरा सकट पळणार आहे, हर्षदबाई बुमनाळे यांचा. प्रकाशदादा पाटील यांचं दानवाड काळे सकट पळणार आहे, म्हणजेच अं, पाखऱ्या दानवाड पाखऱ्या सकट पळणार आहे. त्याचप्रमाणे सराटी चिमण्या सकट पळणार आहे. अं, प्रमोददादा यांचा तासगाव वशा सकट पळणार आहे. अं, परत न संतोष कळंबा यांचा डेंजर सुंदरा पण पळणार आहे, बैल पण तयार झाला आहे. तसेच अं, अजिंक्य कोपर्डे यांचा रावण म्हणजेच अं, चिमण्या सकट पळणार आहे उद्या. जर भरपूर दिवसातनं बैल पळणार आहे असं ऐकायला मिळालंय. अं, प्रकाशदादा देवकाते यांचं तांबडा हरण्यासकट उद्या आपल्याला पळताना दिसणार आहे. बंडाभाऊ हसबे यांचं भुजार नाग्या सकट आपल्याला उद्या पळताना दिसणार आहे. युवराजांचा सायलेंट वशा सकट आपल्याला उद्या पळताना दिसणार आहे. चोपडे सरकार यांची घरची जोडणं आणि शक्यता पळायची शक्यता किंवा एखादं फोडून पण झोपू शकतात, महाराज गाडी आणणार आहेत. आणि त्याचप्रमाणे बेडग शंभू ही अशी जनरलची बऱ्यापैकी मला माहिती असलेली, म्हणजे मालकांसोबत चर्चा झालेली ही बैल आहेत. एका दुसरा अजून यात गाडी वाढू पण शकते किंवा अपवादात्मक गाडी कमी पण होऊ शकते. नाहीतर अं, तुम्ही आणि म्हणणार अं, तुम्ही सांगितलेला व्हिडिओमध्ये आणि बैल आला नाही काय नाही, आम्ही त्यासाठी एवढ्या लांबनं आलो. पण बऱ्यापैकी यातली पंच्याण्णव टक्के बैल तर पळणारच आहेत. तर उद्या यायला विसरू नका. दुपारी दोन ते अडीचच्या दरम्यान गट सुटायला चालू होतील, कारण गट भरपूर आहेत आणि उन्हाच्या म्हणजे लवकरात लवकर आवरायसाठी गट सुटायला चालू होतील. धन्यवाद. आणि त्याचप्रमाणे तुम्ही लाईव्ह पण आपल्या चॅनलला बघशीलाच, पहिल्यांचा व्हिडिओ सगळं बघशीलाच. तर उद्या यायला विसरू नका बेडगला.